आई ओंकारसोबत बोलून फोन ठेवतात. इकडे गौरी मात्र गोंधळून आईकडे पाहत होती. म्हणजे तिला उत्सुकता होती की ओंकारने काय सांगितले. तोच आई बोलतात, चल आज आपल्याला बरेच खायचे पदार्थ बनवायचे आहे. म्हणजे आई? दिव्या गोंधळून विचारते. अगं ओंकार आणि रोहन आज त्यांच्या क्लायंटला घेऊन घरी येत आहे. म्हणजे त्यांची इथेच जवळ मीटिंग होती आणि क्लायंट हे बाहेरच्या देशातील आहे तर ओंकार त्यांना घरी घेऊन येत आहे. तसं दिव्या आणि गौरीला आनंद होतो. पण गौरीच्या मनात विचार चालू असतात, हे मला पण फोन करून सांगता आले असते. म्हणजे मी अजून स्वयंपाक शिकत आहे तर यांना वाटले की मला काही बनवता येणार नाही. पण आता बघा तुम्हीच ही गौरी काय करते. यांचे ना माझ्यावर प्रेम कसे कमी होत चालले आहे वाटतं. ती एकटीच मनात बडबड करत असते. बरं चला तुम्ही पण मला मदत करा, आई दिव्या आणि गौरीकडे पाहत बोलतात. तशी गौरी भानावर येते आणि त्या दोघं सोबतच हो म्हणतात आणि किचनमध्ये जातात. आईंनी किचनमध्ये येताच सांगितले काय काय बनवायचे आहे. मटर पनीरची भाजी, शिरा, पुलाव, पोळी, पुरी आणि बरंच काही. तशा तिघंही कामाला लागल्या. दिव्या आणि गौरी आई जसे सांगत होत्या तसे त्यांच्या परीने करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांना हे सगळं बनवण्यात 2 ते 3 तास कधी जातात त्यांना पण कळत नाही. आई सगळ्या गोष्टींवरून नजर फिरवतात. सगळे तयार झाले आहे आणि घरात सुगंध पण दरवळत आहे. जेवण करून क्लायंट खुश होतील. हो हो, का नाही होणार, आपण एवढ्या मेहनतीने जे बनवले आहे. दिव्या आई आणि गौरीच्या खांद्यावर हात ठेवत बोलते. तशा त्या तिघंही हसतात. बरं चला आवरून घेऊ, स्वयंपाक बनवायच्या गडबडीत आपली अवस्था बघा कशी झाली आहे. हो चला. दिव्या आणि आई तर निघून जातात. गौरी मात्र पाण्याचे ग्लास ट्रेमधून काढून ठेवते आणि सॅलड कापायला घेते. तोच ओंकारचा आवाज येतो. अरे बापरे, हे आले वाटतं आणि मी तर अजून पण रेडी नाहीये. ती सॅलड तसेच ठेवते आणि घाईघाईमध्ये बाहेर येते तर तिला बाहेर कुणीच दिसत नाही. मला यांचा भास झाला की काय? खरं तर ओंकार आधीच घरी आला होता. रोहन क्लायंटला घेऊन नंतर येणार होता. गौरी रूममध्ये येते आणि कपाटाजवळ उभं राहून विचार करत असते. साडी नेसू की ड्रेस घालू? तोच ओंकार गॅलरीमधून बाहेर येतो आणि तिच्या मागे येऊन उभा राहतो. ती तर कपडे पाहण्यात एवढी गुंग असते की ओंकार तिच्या मागे उभा आहे हे पण ती विसरून जाते. बायको, तू ना आज ही पिंक कलरची साडी नेस, खूप छान दिसेल तुला. त्याचा आवाज ऐकून ती गोंधळून मागे पाहते तर ओंकार स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. पण त्या गडबडीत तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार की ओंकार तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. त्याने जवळ ओढल्यामुळे त्या दोघांचे चेहरे एकमेकांच्या खूप जवळ असतात. त्याला एवढ्या जवळ बघून गौरी लाजून तिची नजर खाली घेते. ओंकार हळूच तिच्या कपाळावर किस करतो तशी गौरी लाजून डोळे मिटून घेते आणि ओंकारचे लक्ष तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे जाते आणि तो हळूहळू तिच्या ओठांच्या जवळ त्याचे ओठ नेतच होता की त्याचा फोन वाजतो. फोनच्या आवाजाने गौरी डोळे उघडते तर ओंकार बाजूला होऊन फोनवर बोलत होता. गौरी विचार करत, हे मला किस करणार होते का की हा माझा भास होता? इकडे फोन आल्यामुळे ओंकारचा मूड गेला होता कारण तो गौरीला किस करणारच होता पण क्लायंट खाली आले होते तेच सांगण्यासाठी रोहनने फोन केला होता. ओंकारने फोन ठेवला आणि तो घाईतच फ्रेश व्हायला निघून गेला. तोपर्यंत गौरी पण चांगलीच भानावर आली आणि तिचं पटापट आवरून ती पण खाली निघून गेली कारण तिने पण फोनवरचे बोलणे ऐकले होते. ओंकार पण जास्त वेळ वाया न घालवता त्याचं आवरून खाली येतो कारण त्याला रोहनने कॉल केला होता 5 ते 10 मिनिटात ते पोहोचणार आहे म्हणून. ओंकार खाली येतो तर आई आणि गौरी डायनिंग टेबलला सामान लावत होत्या. ओंकारने एक नजर गौरीकडे पाहिले तर ती कामात होती. तोच समोरून रोहन आणि क्लायंट येताना दिसले तसा ओंकार त्यांच्याजवळ जाऊन त्यांना welcome करत हॉलमध्ये घेऊन आला. ते आत येताच गौरी त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. ती आत जाणार की ओंकार गौरीला आवाज देतो तशी गौरी थांबते. आई पण हॉलमध्ये येतात आणि ओंकार आधी आईची आणि नंतर गौरीची ओळख क्लायंटसोबत करून देतो. आई आणि गौरी क्लायंटकडे स्माईल करत पाहत नमस्कार करतात. रोहन ओंकारला धक्का देत, माझी पण ओळख करून दे ना वहिनीसोबत. तसा ओंकार काही बोलेल त्याआधीच रोहन त्याचा हात गौरीच्या समोर करत, हॅलो, मी रोहन. गौरी पण त्याच्यासमोर हात पुढे करत हॅलो म्हणते. रोहन बोलका असल्यामुळे खूप कमी वेळात रोहन आणि गौरीची मैत्री होते. ते सगळे गप्पा मारत असतात. गप्पा मारून झाल्यानंतर ते डिनर करायला बसतात. आई आणि गौरी सगळ्यांना वाढत होते. क्लायंटला जेवण खूप आवडते. ते जेवणाची खूप तारीफ करतात. जेवण झाल्यानंतर ओंकारने क्लायंटसाठी गिफ्ट आणलेले असतात. ते गिफ्ट ओंकार त्यांना देतो आणि ते सगळ्यांनाच निरोप घेऊन जायला निघतात. त्यांना एअरपोर्टला जायचे होते म्हणून ते स्वतः तिकडे जाणार होते. राहिला होता तो रोहन, कारण तो क्लायंटसोबत आला होता आणि बराच उशीर झाल्यामुळे ओंकार त्याला म्हटला की मी सोडून देतो म्हणून. रोहन पण सगळ्यांचा निरोप घेऊन घरी जायला निघाला. त्या वेळेत आई, दिव्या आणि गौरीने जेवण केले आणि सगळे आटपून त्या आपापल्या रूममध्ये निघून गेल्या. गौरी रूममध्ये आल्यावर फ्रेश झाली आणि गॅलरीमध्ये जाऊन उभी राहिली. खरं तर ती ओंकारची वाट पाहत होती कारण मागचे काही दिवस ओंकार खूप बिझी होता पण फायनली त्याच्या कंपनीला प्रोजेक्ट मिळाला होता.
ती वर आकाशाकडे पाहात, देवा, लग्न झाले तेव्हा मी ओंकारपासून लांब जात होते. पण या काही दिवसात मला त्यांची एवढी सवय झाली की ते जवळ असावे असे मला वाटते. पण मागचे काही दिवस ते एवढे बिझी होते की त्यांना माझ्याशी बोलायला पण वेळ नव्हता. म्हणजे सकाळी लवकर निघून जायचे आणि रात्री कधी यायचे काय माहिती. ती एकटीच मनात विचार करत उभी असते. तिला वाटत होतं की ओंकारचे तिच्याकडे लक्षच नाहीये आणि आता माझ्या सासरच्या माणसांशिवाय मला दुसरे कुणीही नाही. माहेरी तर तसे माझे पप्पाच माझ्यासोबत होते आणि कायम राहतील. ती बराच वेळ विचार करत तिथे उभी होती. तोच ओंकार पण घरी आला. खरंतर गौरी त्याला गाडी पार्क करत असतानाच दिसली होती म्हणून तो डायरेक्ट गॅलरीमध्ये जाऊन तिच्या मागे उभा राहिला. ती तर विचारात एवढी मग्न होती की ओंकार तिच्या मागे उभा आहे हे पण तिला कळले नाही. तसा ओंकार तिच्या कानाजवळ फुंकर मारतो आणि तिला गुदगुल्या झाल्यासारखं होते आणि ती कानाला हात लावून मागे वळून पाहते, पण ओंकार तिच्या मागेच उभा असल्यामुळे त्यांचे डोक्याला डोके आपटले जाते आणि दोन्ही सोबतच आई गं म्हणतात. ती डोक्याला चोळत, अहो काय हे, लागले ना मला? गौरी, मी मुद्दामून नाही ना केले, मला पण लागले. तो पण डोकं चोळत बोलतो. पुन्हा दोघं सोबतच सॉरी बोलतात. आता दोघं सोबतच सॉरी बोलल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ओंकार गौरीचा हात पकडून आत येतो आणि सोफ्यावर बसतो. गौरी पण त्याच्या शेजारी बसते. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. काहीही बोलत नाही. ती मात्र लाजून, अहो काय झाले, असे काय बघताय? नजर चोरत त्याला विचारते. त्याचे असे एकटक बघणे तिला लाजवत होते. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, बायको, मागचे काही दिवस ऑफिसच्या कामात एवढा बिझी होतो की तुला वेळच देता आला नाही. सॉरी. गौरी त्याचा हात पकडत त्याच्या डोळ्यात पाहत, अहो तुम्ही मुद्दामून नाही ना केले? तिने त्याला समजून घेतले हेच त्याच्यासाठी खूप होते. कारण लग्न झाल्यापासून गौरी खूप बदलली होती. आधी ती ओंकारपासून लांब पळायचा विचार करत होती. पण आता तिला ओंकार तिच्याजवळ हवा होता. अहो हे काय, तुम्ही अजून फ्रेश पण नाही झाला. जा जाऊन फ्रेश व्हा. तसं ओंकार फ्रेश व्हायला जाताच होता की मध्येच थांबतो आणि तिच्याकडे पाहत, बायको, मस्त 2 कप कडक कॉफी मिळेल का? तशी गौरी पण हसून हो म्हणून मान हलवते आणि कॉफी बनवायला खाली निघून जाते. ओंकार फ्रेश होऊन बाहेर येतो आणि सोफ्यावर अंग टाकून बसतो. तोच गौरी कॉफी घेऊन येते. दोघं मिळून कॉफी घेतात. Thank you बायको. ओंकार एक एक सिप पीत बोलतो. अहो यात thank you काय? त्या दोघांची कॉफी पिऊन झाल्यानंतर ओंकार गौरीच्या खांद्यावर डोकं टेकवतो आणि डोळे बंद करतो. त्याच्या चेहऱ्यावरून कळत होते तो किती थकला आहे म्हणून. गौरी पण त्याला शांत डोकं टेकवून झोपू देते. काही बोलत नाही.
काही वेळाने ओंकार सरळ होतो आणि उठून उभा राहतो आणि गौरीला उचलून घेतो. त्याने असे अचानक उचलून घेतल्यामुळे गौरी गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. तो मात्र गालातल्या गालात हसत तिला बेडजवळ घेऊन येतो. तिला बेडवर नीट झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी पडतो. एवढ्या वेळात गौरीचे हार्ट बीट्स एवढे वाढले होते की तिचे हार्ट बाहेर येते की काय असे वाटत होते. तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो आणि त्याच्या अशा पाहण्याने गौरी लाजून लाल झाली होती. त्याच्याकडे पाहायची पण हिंमत तिच्याकडे नव्हती. तो तिला आवाज देतो, बायको. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. तो हळूहळू तिच्या ओठांच्या जवळ त्याचे ओठ आणतो. गौरी तर एवढी गोंधळते की लाजून डोळे बंद करून घेते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून ओंकारला मात्र हसू येते आणि तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो. तशी गौरी डोळे उघडते. आता तिला तिच्या विचार करण्याचे हसू येत होते. तिला वाटत होते ओंकार तिला किस करेल म्हणून, पण ओंकारने तसे न करता तिच्या कपाळावर किस केले होते. ती लाजून त्याच्या मिठीत जाते. तो पण तिला मिठीत कवटाळून घेतो. आज खूप दिवसानंतर ते दोघं असे जवळ आले होते. म्हणजेच ओंकार तर तिला मिठीत घेऊन झोपायचा पण ती झोपलेली असायची तर तिला कळायचे नाही, पण आज ती जागी होती आणि त्याने असे मिठीत कवटाळून घेतले म्हणून तिला खूप भारी वाटत होते. दोघं काहीच बोलत नव्हते. फक्त एकमेकांच्या मिठीत एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. एकमेकांच्या मिठीत त्यांना कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. दोघं निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी गौरीला जाग येते तेव्हा स्वतःला ओंकारच्या मिठीत बघून तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. ती बराच वेळ ओंकारकडे पाहत असते. ओंकार शांत झोपलेला होता. आज तो फ्री होता कारण त्याला जे हवे होते ते त्याने मिळवले होते, पण त्यासाठी मेहनत पण तशीही केली होती. ती प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवते आणि हळूच उठून फ्रेश व्हायला निघून जाते. ओंकारला आज ऑफिसला जायचे नव्हते. तो घरीच थांबणार होता, पण हे त्याने गौरीला सांगितलेलं नव्हते. इकडे आईंना कालच काकांचा फोन आला होता म्हणून त्या सकाळीच गावी निघून गेल्या होत्या. दिव्याला पण कॉलेजला जायचे होते म्हणून ती पण गौरीला त्रास न देता कॉलेजला निघून गेली होती. आता घरी फक्त ओंकार आणि गौरी होते. ती फ्रेश होऊन बाहेर येते आणि एक नजर ओंकारकडे टाकून तिचं आवरून खाली निघून जाते. खाली येते तर आई तिला दिसत नाही म्हणून ती आईंना फोन करते. हॅलो आई, तुम्ही कुठे बाहेर गेला आहात का? अगं ते काल रात्री काकांचा फोन आला होता. खूप उशीर झाल्यामुळे मी तुम्हाला काही सांगितले नाही. मी गावी जातेय. तिकडचे काम झाले की येते मी. आणि हो, दिव्या पण कॉलेजला गेली आहे. ती आणि मी सोबतच निघालो घरातून. आई सांगत होत्या आणि गौरी ऐकत होती. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. आता आई आणि दिव्या पण घरात नाहीये. मी आणि ओंकार आमच्या दोघांसाठी काय नाश्ता बनवू? ती विचार करत असते. इकडे ओंकार मस्त आळस देऊन उठतो कारण त्याची आज झोप खूप छान झाली होती.
आजूबाजूला पाहतो तर गौरी त्याला कुठे दिसत नाही. खाली गेली असेल म्हणून तो पण उठून बेडवर बसतो. खरं तर त्याला माहिती होते आई सकाळीच गावाकडे जायला निघणार आहे म्हणून, कारण काकांनी ओंकारला पण फोन करून सांगितले होते की गावाकडे काम आहे तर आईंना पाठवून दे म्हणून. तो बाथरूममध्ये जात, बायको आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी, आणि हसतच आंघोळ करायला निघून जातो. इकडे गौरी अजून पण विचार करत होती की तोच ओंकार त्याचा आवरून खाली येतो. तिला असे विचारात बघून तो तिच्या शेजारी बसत, बायको कसला एवढा विचार करतेय? ती विचारांमधून बाहेर येत, अहो ते आपण घरात दोघं आहोत, आपल्या दोघांसाठी काय नाश्ता करायचा? ओंकार विचार करत, तू ना मस्त शिरा आणि पोहे बनव, खूप दिवसानंतर गोड आणि तिखट खायची इच्छा होत आहे. हं, बनवते, पण जसे होतील तसे खायचे, कारण मी लग्नानंतर हळूहळू सगळं शिकत आहे. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून, बायको मी आहे ना, मग का टेन्शन घेतेस, मी मदत करतो तुला, आपण दोघं मिळून बनवूया. तशी गौरी पण त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत thank you म्हणते, कारण ओंकार तिला खूप समजून घेतो हे तिने पाहिले होते. आणि ओंकार उठून उभा राहतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. तशी गौरी पण त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं किचनमध्ये येतात. गौरी त्याला कांदा आणि मिरची चिरून देते, बाकी ओंकार करायला घेतो. काही वेळातच तो शिरा आणि पोहे बनवतो. सगळं बनवून झाल्यानंतर गौरी प्लेटमध्ये वाढून घेते आणि ते हॉलमध्ये येऊन बसतात. ओंकार TV on करून सॉन्ग लावतो. दोघं सॉन्ग ऐकत नाश्ता करत असतात. अहो शिरा आणि पोहे खूप छान झाले आहे. तो पण स्माईल करत thank you म्हणतो. तोच त्याला रोहनचा कॉल येतो. सर तुम्ही सांगितलेले काम झाले आहे, त्या माणसांना पाठवू का घरी? ओंकार गौरीकडे पाहतो तर ती पोहे खाण्यात व्यस्त असते. हो हो पाठव, आणि फोन ठेवतो. गौरीकडे पाहत, बायको तुझ्यासाठी खूप छान असे सरप्राईज आहे आणि ते तुला नक्की आवडेल, खात्री आहे मला. आणि तो पण एक एक घास खातो. त्याचं खाऊन झाल्यानंतर गौरी प्लेट किचनमध्ये घेऊन जाते आणि इकडे ओंकारला पुन्हा कोणाचा तरी फोन येतो. सर तुमचे पार्सल बाहेर ठेवले आहे. ओंकार त्यांना thank you म्हणतो आणि गौरीला बोलवायला किचनमध्ये जातो आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. तिला तर काही कळत नाही ओंकार तिचा हात पकडून तिला कुठे घेऊन जातोय म्हणून. अहो काय करताय आणि कुठे घेऊन जाताय? गौरी थोडा वेळ, मग कळेलच तुला. आणि तो त्याच्या बंगलोच्या मेन दरवाजाजवळ येतो आणि तिच्या मागे उभं राहतो. ती वळून त्याच्याकडे पाहणार की तिच्या शोल्डरला पकडून तिला समोर पहा म्हणून सांगतो आणि तिच्या डोळ्यांवर त्याचे हात ठेवतो. अहो काय करताय तुम्ही, असे माझ्या डोळ्यांवर हात ठेवले तर मला कसे दिसणार ना? बायको सरप्राईज असेच द्यायचे असते ना? ती गोंधळून, सरप्राईज? हो हो सरप्राईज. आणि हो आता तू काहीही बोलणार नाही, फक्त माझ्यासोबत चालणार आहे. तशी ती हो म्हणून मान हलवते आणि ओंकार तिला हळूहळू बाहेर घेऊन येतो. बायको मी तुझ्या डोळ्यावरचा हात काढेल पण तू डोळे उघडायचे नाहीये.
मी 1 to 5पर्यंत काउंट करेल, मगच डोळे उघड. अहो पण. पण बिन काही नाही, जेवढे सांगितले तेवढे करायचे. ती एवढंच बोलते आणि ओंकार तिच्या डोळ्यांवरचे हात काढतो आणि काउंट करतो, 1, 2, 3, 4 and 5. आणि गौरी हळूहळू डोळे उघडते तर समोर खूप मोठा असा बॉक्स असतो. ती एकदा त्या बॉक्सकडे तर एकदा ओंकारकडे पाहते तर ओंकार हाताची घडी घालून हसत असतो. बायको, माझ्याकडे काय बघते, चल बॉक्स ओपन कर. तशी गौरी आनंदाने त्या बॉक्सजवळ जाते आणि त्याची लेस पकडून तो बॉक्स ओपन करते. जसा तो बॉक्स ओपन होतो त्यातील वस्तू बघून गौरीचे डोळे मोठे होतात, चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. त्या वस्तूवरून प्रेमाने हात ती फिरवत असते. हात फिरवत असताना तिच्या डोळ्यात पाणी येते. ती वस्तू बघून तिला खूपच आनंद होतो. काय वाटतं तुम्हाला, ओंकारने गौरीला काय सरप्राईज दिले असेल? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आठवणीने हाईप पण करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.